सुषमाताई बोलल्यात आणि एक तोफ गरजली आहे आणि आता माझ्या छोट्याशा कार्यकर्तीचा छोटा आवाज पोचेल की नाही मला माहित नाही, पण आज उमेदवारांच्या वतीनं बोलण्या गरजेचं आहे म्हणून आपल्या समोर दोन शब्द बोलते. माढा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटील आपले उमेदवार आहेत. तुतारीचं चिन्ह आपण घेऊन या ठिकाणी आलोय आणि तुतारी वाजवणारा माणूस आपण सगळीजण हे बटन दाबणारच आहात. आपण आत्ताच सांगितलंय की आमचं ठरलंय. सगळे मुद्दे सगळ्या मोठ्यांनी बोलून झालेत, त्याच्यामुळे मी पुन्हा त्या मुद्द्यांचा पुनरुच्चार करणार नाही. पण उमेदवाराची प्रतिनिधी म्हणून आपल्याला उमेदवाराबद्दल बोलणं गरजेचं आहे, म्हणून आपल्या समोर थोडीशी माहिती सांगते. धैर्यशील मोहिते पाटलांना मतदान का करायचे? धैर्यशील मोहिते पाटलांना आपण मतदान करत असताना आपल्या समोर आबासाहेबांचं कार्य आपण पाहिलेलं आहे, विजयदादांचं कार्य आपण पाहिलेलं आहे. आदरणीय विजयसिंह मोहिते पाटलांनी आपल्यासोबत सांगोला तालुक्यासोबत आदरणीय आबासाहेबांच्या माध्यमातून आबासाहेबांनी जी जी कामं दादांकडे नेली आहेत ती ती कामं त्यांनी त्या त्यावेळी करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि हे सांगत असताना एक प्रसंग मला आठवतोय, तो प्रसंग मी सांगणार आहे. तत्पूर्वी पवार साहेबांची आठवण आज आपल्याला या ठिकाणी करून देते. पवार साहेबांसारखा नेता या सांगोला तालुक्यातला शेतकऱ्याला लाभला नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आज सुद्धा जर कुणाला विचारलं की भारताचे ॲग्रिकल्चर मिनिस्टर कोण, तर आपल्याला ते सांगता येत नाही. पण पवार साहेबांचं नाव मात्र अजून सुद्धा सगळ्यांना लक्षात आहे आणि सगळेजण ते नाव घेतात. ताई, आजनाळे नावाचं गाव या सांगोला तालुक्यामध्ये आहे आणि तिथं जर आपण गेलो तर तिथं सगळीकडं डाळिंबाची चित्र आपल्याला दिसतात. आणि त्या गावाची परिस्थिती अशी होती की तिथं सगळ्यांनाच शेतीच्या माध्यमातून खूपच नुकसान होतं त्यांचं आणि शेतकरी बेहाल होता. पवार साहेबांनी त्या गावाचं इतकं रूपांतर बदलून टाकलं त्यांच्या काळामध्ये की आज तिथला प्रत्येक शेतकरी करोडपती आहे. हे सांगोला तालुक्यातलं गाव आहे. असे सांगोला तालुक्यातले अनेक शेतकरी आज सत्तर हजार करोड एवढी कर्जमाफी अख्ख्या महाराष्ट्रातला देणारा एकच नेता होता, ते म्हणजे पवार साहेब होते.
अशा अनेक आठवणी आहेत. बाकी अजून कोण बोलणार आहेत, आपल्यालाही सगळ्याला निघायचंय, ताईंनाही निघायचंय, त्याच्यामुळे मी फार काही आपल्याला सांगणार नाही. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज विजयदादांनी असेल, पवार साहेबांनी असेल, आबासाहेबांच्या माध्यमातून भरपूर या सांगोला तालुक्याला दिलेला आहे. पवार साहेबांचा हा लाडका तालुका राहिलेला आहे. आणि आज या दोन्ही नेत्यांचं, जसं ताई म्हणाल्या की या पक्षाचे दोन तुकडे झाले आणि सगळ्यांना वाटलं की पवार साहेबांचं कुठंतरी अस्तित्व आता संपतंय, आणि असं काही झालं नाही. शिवसेनेचे दोन तुकडे केले, परत सगळ्यांना वाटलं की आता ठाकरे कुटुंबाचं वर्चस्व संपतंय, पण असं काही झालं नाही. आज या नेत्यांना, आज विजयदादांच्या बाबतीतही तेच झालेलं आहे. विजयदादांनी सुद्धा या तालुक्याला असेल, महाराष्ट्राला असेल भरभरून दिलं, पण आज काही जणांनी विचार केला होता की त्यांचं हे अस्तित्व संपतंय आणि या सगळ्या मोठ्या नेत्यांच्या अस्तित्वाची आज ही लढाई ठेपलेली आहे. मला एक प्रसंग आठवतोय माझ्या घरातला आणि मी तो प्रसंग आज तुमच्या सगळ्यांसमोर सांगणार आहे. आपण सगळे आबासाहेबांचे चाहते आहात, समोर बसलेले, आणि त्यामुळं आपल्या समोर हा प्रसंग सांगणं गरजेचं आहे. शिवरत्न बंगल्यामध्ये जेवण होतं, त्या ठिकाणी पवार साहेब जेवायला आले होते. पवार साहेब जेवायला बसले होते, त्याच सोबत तेव्हाचे तिथले जे सगळे आमदार होते ते पण आले होते, अजितदादाही जेवायला होते, सगळेजण जेवायला बसले होते. मी त्यावेळी काही राजकारणात नव्हते, मी आपली घरातली सून म्हणून आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करत होते आणि सगळ्यांना जेवायला वाढत असताना पवार साहेबांचं नुकतंच तेव्हा एक ऑपरेशन झालं होतं आणि साहेबांना जेवायला त्रास होत होता, त्यांना जेवायला वेळ लागायचा. आणि अजितदादा जेवायला बसले, त्यांचं जेवण फास्ट उरकलं. कदाचित हॉलमध्ये पत्रकार किंवा अजून कोणी त्यांना भेटायला आलेले व्यक्ती असतील म्हणून ते सगळ्यात आधी जेवले आणि सगळ्यात आधी बाहेर निघून गेले. टेबलवर बसलेले सगळे आमदारही त्यांच्या पाठोपाठ आज जसे गेले तसे तेव्हाही निघून गेले. मला असं वाटलं की थोडासा प्रोटोकॉल आपण मेंटेन करतो, आपल्याला शिकवलेलं असतं लहानपणी की ज्येष्ठ उठल्याशिवाय आपण उठत नाही किंवा त्यांचं झाल्याशिवाय आपण थांबतो त्यांची वाट बघत, आणि तसं कोणी थांब थांबलं नाही आणि सगळेच दादांच्या मागं निघून गेले आणि पवार साहेब टेबलवरच राहिले. मला थोडंसं आश्चर्य वाटलं, मी थोडंसं डोकावून पाहिलं तर पवार साहेब जेवत होते आणि पवार साहेबांच्या उजव्या बाजूला विजयदादा बसले होते आणि डाव्या बाजूला आबासाहेब बसले होते.
ही तीन माणसं त्यावेळी त्या टेबलवर होती. आज सुद्धा मला त्या टेबलचं चित्र आठवतं आणि तेच चित्र मला वाटतंय आज सुद्धा या ठिकाणी तसंच बसलेलं आहे. ती घडी जी होती त्या टेबलवर बसलेल्या तीन माणसांची, त्याच्याने या सांगोला तालुक्याला असेल आणि सोलापूर जिल्ह्याला असेल वैभवाचे दिवस त्यांनी दाखवले होते आणि तीच घडी आज बसवण्याची वेळ आलेली आहे आणि आपल्याला त्याच्यासाठी महाविकास आघाडीला मतदान करायचंय. आज सोलापूर जिल्ह्याचा नागरिक म्हणून आपण जर विचार केला तर आज प्रत्येक जण म्हणतोय, मी अनेक गावं फिरलेली आहे, आज माझे तीनशेच्या वर गावं फिरून झालेली आहेत आमची या माढा मतदारसंघातली, आणि फिरत असताना इकडच्या सगळ्या सोलापूर जिल्ह्यातल्या तालुक्यामधून सगळीकडून एकच आवाज येतोय आणि त्याच्यामध्ये सगळेजण म्हणतायत की आम्हाला सोलापूर जिल्ह्याची जी घडी विस्कटलेली आहे ती जुनी घडी आम्हाला बसवून पाहिजे आणि ती घडी बसली तर सोलापूर जिल्ह्याचा विकास होणार आहे. आपल्याला धैर्यशील मोहिते पाटलांना मतदान का करायचंय? कारण या व्यक्तींनी ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदेपर्यंत पंचायत राजच्या तिन्ही पायऱ्यांवर काम केलेलं आहे. या तिन्ही पायऱ्यांवर जो व्यक्ती काम करतो त्याला तळागाळातल्या समस्या माहीत असतात आणि हा अनुभव छोटा मोठा नाही आहे, तर पंचवीस वर्षाचा अनुभव त्यांचा कामाचा आहे त्यांच्याकडं. अवघ्या एकवीस वर्षाचा असताना आपल्या उमेदवारांनी समाजकारणातून काम सुरू केलंय आणि तिथून पुढं ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन समितीपर्यंत काम केलेलं आहे आणि हे काम करत असताना ते सगळीकडे पुरस्कृत आहेत. आज आपण सगळीजण अकलूजला आलेला आहात. अकलूजला अकलूज शहराला या ठिकाणी जे वैभव लाभलेलं आहे, अकलूजला आज जे सगळेजण ओळखतात किंवा अकलूज जे सगळ्यांना आवडतं ते आशिया खंडातलं सगळ्यात मोठं गाव किंवा मोठी ग्रामपंचायत म्हणून आज आपण ओळखतो. त्याच ग्रामपंचायतीचे ते कमीत कमी दहा वर्ष त्यांनी सरपंच उपसरपंच पद निभावलेलं आहे आणि त्या अकलूजच्या विकासामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मी सांगण्याचा तात्पर्य माझा एवढाच आहे की तळागाळातल्या माणसासोबत जो माणूस राहिलेला असतो, ज्याला तळागाळातला माणूस माहीत असतो, तो आपला माणूस असतो आणि म्हणून त्या माणसाला आपल्याला येत्या सात तारखेला साथ द्यावी लागणार आहे. मी आपल्याला एक छोटं उदाहरण देते आणि आपली रजा घेते, जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला आपण जर कुठे जेवायला गेलो तर आपण काय करतो, पंक्तीत जिथं वाढप्या आपला ओळखीचा आहे त्याच ओळीला आपण बसतो. वाढप्या ओळखीचा कशासाठी पाहिजे, तर वाढप्या ओळखीचा असला की आपल्याला जे हवं जे नको ते आपल्या ताटामध्ये तो लक्ष देतो, आपल्याला आणून वाढतो, म्हणून वाढप्या ओळखीचा पाहिजे.
गेली पाच वर्ष आम्ही अनोळख्या वाढप्याची वाट पाहत राहिलो, थोडीशी चूक आमच्याकडून झाली आणि आता ती चूक सुधारण्याची वेळ आली आहे आणि अनोळखी वाढप्या काही आमच्यापर्यंत आला नाही आणि आमचं ताट मोकळंच राहिलं. म्हणून आज गरज आहे की आज आपला माणूस कोण आहे, आपल्या ओळखीचा माणूस कोण आहे, आपल्या हाकेच्या अंतरावर कोण आहे आणि आपल्या हाकेच्या अंतरावर सांगोल्यापासून अकलूज आहे, फलटण नाही, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगते. आणि उमेदवारांच्या वतीनं त्यांची अर्धांगिनी म्हणून, त्यांची कार्यकर्ता म्हणून आपल्याला आश्वासित करते की ज्या ज्या अफवा या त्यांच्याबद्दल उठवल्या जातात त्या खरं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगोल्यात जर बोलायचा झाला तर मोहिते पाटील आले की तुमचं पाणी अडवतील, असं कसं शक्य आहे? मला एक सांगा, आजपर्यंत ते माळशिरस तालुक्यापुरतं मर्यादित होते. उद्या जर तुम्ही त्यांना खासदार म्हणून जर निवडून द्याल तर ते सहा तालुक्याचे पालक होणार आहेत आणि जो माणूस सहा तालुक्याचा पालक असणार आहे तो सहाही तालुक्यांना समान बघणार आहे. तुम्हाला सगळ्यांना मुलं आहेत, कुणाला दोन असतील, कुणाला चार असतील. आपण जर वाटप करत असाल तर सगळ्यांना समान वाटप करतो, थोडं इकडं तिकडं होऊ शकतं, पण एकाचं काढून आपण दुसऱ्याला देत नाही. आणि त्याच्यामुळं जेव्हा खासदार हे सहा तालुक्यांचे पालक आहेत तेव्हा सांगोला पण त्यांचाच आहे आणि माळशिरस पण त्यांचा आहे, त्यांना सगळ्यांना समान बघावं लागणार आहे. म्हणून आपल्याला मी हे आश्वासित करते की ह्या सगळ्या अफवा फेल आहेत, याच्यामध्ये सांगोला तालुक्यावर सुद्धा तेवढंच लक्ष उमेदवार देतील एवढं बोलते आणि वेळेच्या अभावामुळं आपली सर्वांची रजा घेते आणि बाबासाहेब देशमुख आपल्या समोर बोलतील, त्यांनी यावं आणि बोला.
धन्यवाद ताई.